यानंतर नांदेडच्या हटके उपोषणाची बातमी आहे. आपल्या साहेबांना मंत्रिपद मिळावं म्हणून देवापासून ते नेत्यांपर्यंत समर्थक साकडं घालतायत, पण वकील असलेल्या एका समर्थकानं साहेबांना वजनदार मंत्रिपद मिळावं म्हणून चक्क उपोषणाला बसलेले आहेत. ॲडव्होकेट जमीर पठाण यांनी तिसऱ्यांदा आमदार झालेल्या प्रताप पाटील चिखलीकर यांना राष्ट्रवादीकडून मंत्रिपद मिळावं यासाठी नांदेडमध्ये उपोषण सुरू केलंय. त्यांचं हे उपोषण नांदेडकरांचं लक्ष वेधून घेत आहे.
साहेबाचे आम्ही एक खंदे समर्थक आहोत आणि आमचे साहेब जननायक माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे जिल्ह्यातील सर्वात सिनियर उमेदवार आहेत. आता सध्या राष्ट्रवादी पक्षातर्फे ते लोहा कंधारमधून आमदार होऊन म्हणून विजयी झाले आहेत. त्यांच्यामुळं ते असे एक आमचे नेते आहे की त्यांच्याकडं धर्मभेद किंवा कोणता पक्ष कोणता काय नाही, जे- जे पण माणूस जाईल त्यांच्याकडे त्यांच्या समस्याचं समाधान आहे.
Zee चोवीस तास.